जेव्हा हा मोहर येतो तेव्हा खोंड किडा म्हणून आत आतमध्ये किडा असतो, तो मोहरला होऊन देत नाही. आणि ही फवारणी केल्यानंतरला असे जे किडे जंतू असतात त्यांचा नाश होतो आणि आंब्याला फुटवा एक चांगल्या पद्धतीने येतो. आंब्याला ग्रोथ एक चांगल्या पद्धतीने ग्रोथ भेटते.
हा पण फूट आहे, ही पण फूट आहे.
फूट आहे, चांगली फूट आहे.
हम्म. पण हा इथं फूट आहे, पण ही जी आतमध्ये याच्या एक एक खोंडकिरा येतो इथं, हा बघा, तो खोंडकिरा जर नाही मारला आपण, स्प्रे नाही केला, तो खोंड खोंडकिरा याला ग्रोथ देत नाही वाढायसाठी.
हां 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 बरोबर. हां
आता आम्ही ही फ- फवारणी केलेली आहे, स्प्रे केलेला आहे ना.
हां हां
आता आठ दिवसाच्या नंतर तुम्ही इथं येऊन बघाल तर ह्याला भरपूर ग्रोथ भेटलेली असेल.
बरोबर.
एवढा एवढा तुरा होणार आता आठ दिवसांनी.
हां हां तुम्हाला कशी वाटली माहिती ते मला कमेंट अवश्य करा. Bye bye.